सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहर विधानसभा मतदारसंघात तब्बल 45,000 बोगस मतदारांनी मतदान केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांनी गंभीर आरोप केलाय. विधानसभेच्या निवडणुकीत धुळे शहर विधानसभा मतदारसंघात तब्बल 45,000 बोगस मतदारांनी मतदान केले असून 27,000 मतदान एकाच नावाच्या कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 5-6 अशा 27,000 बोगस मतदारांची यादी आपल्या हाती लागल्याचा खळबळजनक आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. याबाबत तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे केलेल्या तक्रारीची साधी चौकशी देखील करण्यात आलेली नाहीये. तसेच बोगस मतदान करून घेण्यासाठी BLO यांना प्रत्येकी 20,000 रुपयांची आगाऊ रक्कम देण्यात आल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय.
विषय नेमका काय होता आणि विधानसभेच्या निवडणुकीत काय नेमकं घडलं, आपलं काय?
आजच्या पत्रकार परिषदेचा विषय के पुस्तकाचे की विधानसभेमध्ये 45,000 इतकं बोगस मतदान झालं आणि ते मी पुराव्यासह सिद्ध करून दिलेले आहे. एकेका नावाचे एकाच नाव, एकच पत्ता, एकच वय, सात सात नावं आहेत त्याच्यामध्ये. हे मी तुम्हाला आता दाखवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माझा राग आणि माझा हरकत ही कुठल्याही राजकीय पक्षावर, संघटनेवर नाही, व्यक्तीवर नाही, भ्रष्ट झालेल्या यंत्रणेवर माझा आहे. जसं निवडणूक आयोगावर सगळेजण टीका करतात, तसं माझं म्हणणं की धुळ्याची सगळी निवडणूक यंत्रणा ही भ्रष्ट झालेली होती आहे. BLO 7 नावं, एकच वय, एकच घर नंबर आल्यानंतर BLOचं काम नाही का नावं कमी करण्याचं? काय आलं लक्षात? तर याच्यामध्ये BLO पासून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे कलेक्टर पर्यंत सगळे लोक भ्रष्ट झालेले आहेत, सगळे लोक जबाबदार आहेत. स्पष्ट सांगतो, सर्व BLOंना पहिल्यांदा बिदागी म्हणून 20-20 हजार रुपये दिलेले होते.
आणि एक मतदार नोंदवायसाठी 500 रुपये दिले. त्याशिवाय एवढी मतं आली का? काय वाढली कशी मतं? आणि शालेय शिक्षण विभागाचा वाचायला त्यांनी वाचा कशा? आता काय म्हणलं याच्यामध्ये? पेश, पेश म्हणजे काय? कुठली पेश? पेश 13 पेश, हे काय पत्ते आहेत का? काय तुम्ही दाखवा महाराष्ट्रात जनतेला आहे काय काय करीत केले त्यांनी का बाजार हे पहा.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.